नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. सर्वात आधी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या आणि आज आहे गोकुळाष्टमी, त्याच्याही खूप खूप शुभेच्छा. तुम्ही स्वातंत्र्य दिन कसं साजरं केलं किंवा गोकुळाष्टमीचं तुमच्याकडे काय तयारी तुम्ही करता ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. इथल्या जे आम्ही राहायला आलो तिथला दुसरा दिवस. सो दुपारी ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, तुमच्यासोबत शेअर करते की मी जेवणात काय बनवलेलं आहे दुपारच्या. सिम्पलच जेवण आहे सध्या, कारण आयुषची तब्येत आता बरी होत आहे, सो साधंच देत आहे त्याला. सकाळी बनवली होती तांदूळजाची भाजी. तांदूळजा कोणाला माहिती आहे? एक्झॅक्ट चवळीसारखी दिसते, आपल्या इथे तिला चवळी म्हटलं जातं. कोणाकोणाला माहिती आहे ते मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. तर त्याची भाजी आणि चपाती केली होती मी. आता काय बनवलं आहे ते तुमच्यासोबत शेअर करते, चला पाहूयात. छान असं तुम्ही याला खिचडी नाही म्हणता येणार, पुलाव टाईप सिम्पल, अजिबात तिखट नाही आहे तो बनवलेला आहे. डायरेक्ट टोपामध्ये लावलेला आहे, शिजतो आहे तो. इथे बनवलेली आहे पोळी आणि बटाट्याची भाजी. हे बघा, सुखीच बनवली आहे, सिम्पल, कमी तेल आणि कमी तिखट. हे बघा, ही आहे तांदूळाची भाजी जी एवढी शिल्लक राहिली आहे आणि याच्यात आहे चपात्या. असा आहे आजचा लंचचा मेन्यू, एकदम सिम्पल, कमी तिखट, कमी तेल टाकलेला. पण खरंच कमी तेल वापरलं ना फ्रेंड्स तर तरीही स्वयंपाक खूप स्वादिष्ट बनतो. बऱ्याच वेळा आपलं चव येण्यासाठी वगैरे भरपूर तेल टाकतो, म्हणजे तरी वगैरे आणली जाते भाज्यांना. पण मी ह्या 10-15 दिवसात म्हणजे मी कमी तेल वापरून, कमी तिखट वापरून जो स्वयंपाक केला आहे ना, कारण आयुषची तब्येत खराब होती, पण खरंच त्या जेवणाची चवसुद्धा अप्रतिम लागते आणि ते आपल्या हेल्थसाठी खूपच चांगलं आहे. सो आता थोडा वेळ जेवण करून घेऊ, दुपारी थोडा आराम करणार आहे आणि त्याच्यानंतर मे बी इथे जवळपास मार्केट नाही आहे. आधी जिथे राहत होतो ना तिथे छान असं मार्केट होतं, भाजी मार्केट होतं. ते मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. प्रॉपर जोधपूरचं म्हणजे सरदार मार्केट आहे, खूप जुनं मार्केट आहे ते. तर ते मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये शेअर करेन की ते मार्केट कसं आहे. इथे राजस्थानमध्ये जोधपूरमध्ये कशा प्रकारच्या भाज्या मिळतात. सेम आपल्यासारख्याच भाज्या असतात, काही फरक नाही. पण आपल्याला असं वाटतं ना की राजस्थान आहे, पाऊस नसतो, मे बी ते भाज्या नसतील, पण पालेभाज्यासुद्धा उपलब्ध असतात. आणि आजूबाजूचा परिसर, इथलं मेन अट्रॅक्शन आहे ते म्हणजे मेहरानगड फोर्ट म्हणजे किल्ला आणि क्लॉक टॉवर, घंटाघर ज्याला म्हटलं जातं, ते बाजार जो आहे, ते मार्केट जे आहे ना, ते त्या घंटाघरच्या नावाने ओळखलं जातं किंवा त्याला सरदार मार्केट किंवा त्रिपोलिया मार्केट असं म्हटलं जातं. ते घंटाघर जवळपास 200 वर्ष जुनं आहे. त्याचाही फोटो मी येणाऱ्या व्हिडिओजमध्ये किंवा एक छोटीशी क्लिप येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. तर येणारे पुढचे व्हिडिओज नक्की बघत राहा.
घरी असताना ना फ्रेंड्स, दरवर्षी मी कृष्ण जन्माष्टमीची पूजा करते, पण यावेळेस घरापासून दूर असल्यामुळे मनात प्रश्न आला की यावेळेस पूजा राहून जाणार का? पण आश्चर्य म्हणजे की जिथे आम्ही थांबलो आहोत ना, तिथे छान अशी सुंदर बाळकृष्णाची मूर्ती होती. ते पाहून मला खूप आनंद झाला. म्हणजे असं वाटलं की खरंच देवालाच म्हणजे वाटलं की माझ्या पूजेत कधी खंड पडू नये. फ्रेंड्स, इथे छान अशी बाळकृष्णाची मूर्ती होती. आता दिवा वगैरे ते नव्हता, त्यांनी अशा कॅन्डल्स ठेवल्या होत्या एका बॉक्समध्ये. तर त्या आम्ही ती एक मी जी टी लाईट कॅन्डल आहे ती पेटवली आणि बाहेर जे फुलांची झाडं होती तिथूनच एक फूल मिस्टरांनी आणून दिलं. आता नैवेद्य काय दाखवायचं, तर ही ड्रायफ्रूट बर्फी होती माझ्याकडे, तर त्याचाच नैवेद्य मी कृष्णाला दाखवला. खरंच जर आपण मनापासून भक्ती केली ना, तर देवच स्वतः आपल्याला मार्ग दाखवतो. हा अनुभव माझ्यासाठी खूप खास होता. फ्रेंड्स, कशी वाटली माझी जन्माष्टमीची पूजा ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आज तुम्हाला एक खास गोष्ट दाखवणार आहे. जिथे आम्ही थांबलेलो आहोत ना, तिथल्या घरमालकांनी घरामध्ये सुंदर अशा बाप्पांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. बाप्पांच्या वेगवेगळ्या मूर्त्या पाहून ना मनाला खूप आनंद झाला आणि त्याच्यामुळे असं वाटतंय की घरातील प्रत्येक कोपरा भक्तिमय झालेला आहे. जिथे जिथे फ्रेंड्स बाप्पा असतो ना, तिथे सकारात्मक ऊर्जा आपोआप निर्माण होते. किती सुंदर आहेत बघा, वेगवेगळ्या रूपातील बाप्पा आहे इथे. बहुतेक त्यांनाही बाप्पाची खूप आवड आहे. सो हे बघा, सुंदर अशा मूर्त्या आहेत आणि हा कोपरा आहे ना, बघा असं छान असा डेकॉर करून ठेवला आहे त्यांनी. खास दाखवते, हे मीनाकारी काम केलेलं आहे. हा एक स्टीलचा साधारण डब्बा आहे, जसा आपला एक लंच बॉक्स असतो त्याप्रमाणे, पण त्याच्यावरती जे हे काम केलेलं आहे ना, ते मोस्टली हे राजस्थानमध्ये फेमस आहे. अशा प्रकारचे आपल्या तिथे ताट वगैरे, देवाचं पूजेचं ताट वगैरे सगळं मिळतं. खूप सुंदर काम केलेलं आहे बघा, अशी शो पीस. आता झालेली आहे संध्याकाळ, आम्ही निघालो बाजारात. पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करते घराचा बाहेरून पूर्ण व्ह्यू कसं वाटते ते कमेंटमध्ये सांगा. येताना बाजारातून आणले होतं हे स्पेशल राजस्थानी लोणचं, केर सांगरीचे लोणचं. वाळवंटात जिथे हिरवळ दुर्मिळ असते तिथे ही केर आणि सांगरी निसर्गाची अनमोल देणगी आहे. ही फक्त भाजी नसून मारवाडी संस्कृतीचे प्रतीक आहे. लग्न, सण किंवा पाहुणचार, केर सांगरीशिवाय राजस्थानी थाळी पूर्णच होत नाही. खेजरीचे झाड बिश्नोई समाजासाठी पवित्र मानलं जातं, कारण ते वाळवंटात सावली, प्राण्यांसाठी चारा आणि अन्नस्रोत पुरवते. फ्रेंड्स, हे आहे कुमातिया, म्हणजे बाबूळसारख्या झाडाची जी शेंग असते त्याचं हे बी आहे. याची भाजी, लोणचे आणि चटणी बनवली जाते. केर सांगरीचे जेवण हे बिश्नोई पाहुणचाराचा प्रतीक आहे. फ्रेंड्स, खूपच चविष्ट असं हे लोणचं होतं आणि वेगळं वाटलं इतर लोणच्यांपेक्षा. ही आहे सांगरीची शेंग, म्हणजे खेजरीच्या झाडाला येणारी सांगरी. मला आधी वाटलं होतं की गवार आहे की काय, पण नाही. ही शेंग पौष्टिक, प्रोटीन आणि कॅल्शियमनी भरलेली असते. हे केर म्हणजे तुरट तिखट चवीचं छोटंसं फळ, अगदी करवंदासारखं दिसणारं, पाचन आणि ताजेतवाने ठेवणारे फळ आहे हे.
रात्रीच्या जेवणात बनवलेली आहे दोडक्याची भाजी आणि आयुषला आज खायचे होते छान असं गरमागरम पिठलं. सो हे बघा किती मस्त गरमागरम पिठलं तयार होत आहे आणि ज्वारीची भाकरी. भाकरी आणि पिठलं किंवा झुणका कोणाला आवडतं ते कमेंटमध्ये सांगा. फ्रेंड्स, आता जेवण घेणार आहे. जेवणात आहे ज्वारीची भाकरी, दोडक्याची भाजी आणि गरमागरम पिठलं. भाकरी नीट येत नाही आहे कारण आपल्यासारखं पीठ तिथे मिळत नाही दळून. फ्रेंड्स, जेवण वगैरे आटपल्यानंतर सगळी कामं झाल्यानंतर आयुषसोबत इथे मी बसली आहे. छान आमच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या, त्याच्यासमोर थोडं टाईम स्पेंड करत होते आणि त्याला आता बरं वाटत आहे, छान रिकवर झाला आहे तो. आता रात्रीच्या वेळेसचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. जेवण वगैरे सगळं आटपल्यानंतर सगळी कामं झालेली आहेत. मिस्टर इथे बाहेर बसलेत झोक्यावरती. तुळस बघा किती सुंदर आहे ना. इथली जी लावलेली झाडं आहेत ना कुंडीतली, खरंच खूप सुंदर आहेत. शांत एरिया आहे हा, कारण इथे सगळे बंगलोज आहेत. अजिबात वर्दळ नसते इथे. आणि सो आम्ही इथे बसलो झोक्यावरती, म्हटलं थोडा वेळ बसूयात. सो छान अशा गप्पा गोष्टी चालल्या होत्या आमच्याही, कारण आणि आता थोडे रिलॅक्स आहोत कारण आयुषला आता बरं वाटतं आहे, रिकवर झालेला आहे तो. सो फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ, जन्माष्टमीची पूजा, केरसांगरीचे लोणचे? जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.